मंगळवारी रात्री सर्वत्र अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने झोडपले. त्यानंतर आज सकाळीच अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावली आणि शेतकऱ्यांचे हातात आलेले पीक जाण्याची स्थिती निर्माण केली. अवकाळी पावसाने दुबार शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून भाताचे शेतात बहरलेले पीक मोठ्या प्रमाणात जमिनीवर कोसळले असून शेत पाण्याने भरली आहेत. राजनाला कालवा परिसरात पावसाने हजारो हेक्टर जमिनीवर भाताचे पीक धोक्यात आणले आहे. त्याचवेळी तालुक्यातील पाथरज, डोंगरपाडा, सोलनपाडा, जामरुंग, अवसरे, पाषाण, साळोख आदी पाझर तलाव, लघु पाटबंधारे प्रकल्प येथील पाण्यावर दुबार शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे देखील अवकाळी पावसाने नुकसान केले आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.